नमस्कार, एके चौधर आर्ट्स या यूट्यूब चॅनलवर मी अनिता कैलाश चौधर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गोड भात म्हणजे स्वीट राईस. आणि हा गोड भात अतिशय बनवायला सोपा आहे आणि तो म्हणजे भात जर उरला असेल तर त्यापासून तुम्ही हा गोड भातसुद्धा बनवू शकता. तर हा एक ऑप्शन आहे आपल्याकडे, जर भात उरला असेल तर हा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला, हा गोड भात मी अतिशय सोप्या पद्धतीने कसा बनवला तर बघूया. इथे मी थोडेसे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, पाच सहा बदामचे काप करून घेतलेले आहेत, पाच खारीकसुद्धा मी कापून घेतलेले आहेत आणि अंजीर दोन अंजीरचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि वन टीस्पून सोप आणि एक बाऊल इथे गूळ घेतला आहे, चार पाच लवंग, चार पाच विलायची आणि तीन लवंग आणि थोडीशी जायफळ पावडर लागेल आणि शिजलेला भात होता माझ्याकडे. तर तीन वाट्या तीन वाट्या भात असेल हा, तर त्या प्रमाणानुसार मी इथे एक वाटी गूळ असं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला गोड आवडतं त्या प्रमाणानुसार तुम्ही इथे गुळाचं प्रमाण घेऊ शकता. तर आता मी पॅनमध्ये तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तीन चमच मी तूप ॲड केलं आणि त्यात प्रथम लवंग टाकलेलं आहे तीन. तर आता सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला तुपामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी तूप छान गरम झालं की ड्रायफ्रूट्स आपले लवकरच गरम होतात. शेंगदाणे आणि सर्व खारीक वगैरे याचा खूप छान असा खमंग फ्लेवर ह्या भाताला लागतो. त्यामुळे तुम्ही असा ड्रायफ्रूट्सचा भात नक्की ट्राय करा. आणि हो, माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनच्या बटनलाही टच करा, जेणेकरून अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर आता इथे छान खमंग असं, खूप लालही भाजायचं नाही आपल्याला, खूप परतवायचं नाही, अगदी मीडियम ब्राऊन झालं की आपल्याला यामध्ये आपला बॉईल झालेला भात जो आहे तो ॲड करायचा. भात तुम्ही कुठल्याही तांदळापासून बनवलेला असू दे तरी पण चालेल. आणि मस्तपैकी आता सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आधी गोड भात म्हटलं की खूप लंबी प्रोसिजर असायची, खूप वेळ लागायचा गोड भात बनवायला. पण तुम्ही अशा शिज शिजलेल्या किंवा उरलेल्या भातापासून असा गोड भात नक्की ट्राय करा, खूप आवडेल सर्वांना. तर आता सर्व ड्रायफ्रूट्स मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी गूळ ॲड करत आहे. तर आता हा गूळ छानपैकी आपण यामध्ये सर्व मिक्स करून घेऊया. खूप असा खमंग सुवास घरामध्ये पसरला आहे. सर्व ड्रायफ्रूट्सचा असा छान खमंग स्मेल येत आहे आणि सोप असल्यामुळे त्या सोपचा सुद्धा छान फ्लेवर येत आहे. आणि हो, त्यात आपण एक दालचिनीचा तुकडासुद्धा ॲड केलेला आहे. दालचिनीच्या तुकड्याचा पण खूप छान फ्लेवर लागतो. आता थोडीशी स्टीम करून घेऊया भाताला आपण. आणि इथे एक वाटी दुधामध्ये थोडेसे केसर मी भिजत ठेवलेले आहे, तर एक वाटी दूध आपल्याला लागेल ह्या भातात टाकण्यासाठी. तर आता बघू शकता छान वाफ आलेली आहे आणि गुळाला सुद्धा थोडं थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता तो बऱ्यापैकी मेल्ट होईल ह्या भातामध्ये. तर असा छान आपण तो मिक्स करून घेऊया भातासोबत.
तर आपल्याला इथे गूळ ॲड, गुळासोबत छान भात अतिशय छान कलरसुद्धा येतो गुळामुळे भाताला. आणि त्यासोबत आपण केशरसुद्धा ॲड करतोय, तर अतिशय सुंदर कलरचा भात हा तयार होतो. तर आता आपण इथे दूध ॲड करणार आहोत. दुधामुळे जे खडे आहेत आपले गुळाचे ते अजून नरम पडतील आणि भातही सुद्धा अजून छान मऊ होईल. आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया. केसरचं दूध मी यामध्ये ॲड केलेलं आहे. परत एकदा सर्व मिक्स करून घेते. अतिशय सोपा आणि झटपट तयार होणारा भात आहे हा, तुम्ही नक्की ट्राय करा गोड भात. तर आता छान एक वाफ घेऊया आपण. मस्तपैकी वाफ आलेली आहे भाताला आणि बघू शकता तरीसुद्धा असा मोकळा सुटसुटीत भात आहे, मुळीच गाठा झालेला नाहीये. असा गोड भात तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खूप आवडेल मुलांना तर खूप आवडतो. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनच्या बटनला नक्की टच करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. तर बघू शकता आपला मस्तपैकी असा छान भात तयार झालेला आहे, छान चमकून राहिला तो आणि शाईन आलेली आहे एक प्रकारची छान भाताला आणि मस्तपैकी सुटसुटीत मोकळा आणि सर्व ड्रायफ्रूट्सचा असा खमंग सुगंध तुपाचा वगैरे घरात पसरलेला आहे. आता इथे आपण जायफळ आणि वेलचीची पूड ॲड करतोय. तर जायफळ आणि वेलचीमुळे सुद्धा अतिशय छान सुगंध येतो ह्या भाताला आणि हेल्दी पौष्टिक असा हा आपला गोड भात तयार आहे. तर आता मस्तपैकी प्लेट सर्व करूया. आज गुरुवार होता त्यामुळे मी दर गुरुवारी काहीतरी गोड बनवते घरी. तर आज मी हा गोड भात बनवलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या घरच्यांना तर प्रचंड आवडला, खूप आवडला, खूप तारीफ केली सर्वांनीच. आणि चला आता इथे थोडंसं आपण प्लेट सर्व केल्यानंतर थोडंसं गार्निशिंग करूया, प्लेटला सजवूया. थोडेसे काजू मी यावरून लावते आणि देवाला नैवेद्य ठेवायचा आहे तर एक तुळशीचं पान इथे ठेवूया आपण. तर असा हा गोड भाताचा प्रसाद तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much.